नमस्कार टुडे समाचार न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे मी हुकमत मुलानी तुम्हाला मी सतत वेगळा विषय वेगळी चर्चा दाखवतोय मी आता वाशी तालुक्यातल्या घोडकी शिवारामध्ये आहे आणि या शिवारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली घोडकीसह इतर जे गाव आहेत आजूबाजूचे त्या गावाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले पाऊस खूप झाला या भागामध्ये आणि पावसामुळे सोयाबीन जे आहे ते पूर्ण पाण्यात गेलेलं आहे त्यामुळं शेतकरी सध्या संकटात सापडलेला आहे मेटा कुठे आलेला आहे शेतकरी नेमकं या भागामध्ये परिसरामध्ये कसा पाऊस आहे आणि शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाऊन घेऊया विषय कोणतेही असो आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय आमचं चॅनल एक नंबरचं आहे तुम्ही हे चॅनल आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागातल्या गावखेड्यातल्या शहरातल्या कुठल्याही बातम्या असू द्या आम्ही थेट दाखवणार आहेत सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल या चॅनलवर चला आता थेट आपण वाशी तालुक्यातल्या घोडकी शिवारामध्ये जाऊ मी त्याच ठिकाणी आहे बाजूला शेतकरी आहेत काही आपण त्या शेतकऱ्याच्या प्रतिक्रिया जाऊन घेऊया चला आठ दिवस पाऊस पडला का त्या दिवशी काय नाव मामा हा बाळासाहेब देशमुख देशमुखी पाठी सर चाळीस वर्षानंतर आमच्यात एवढी अतिवृष्टी झालेली आहे कि अक्षरशः पूर्ण शंभर टक्के नुकसान ह्या घोडकीच जिन्नर शिवारातलं इतकं नुकसान झालंय मोजबाब करता येणार कोणता शिवार आहे घोडकी शिवार आहे तालुका तालुका वाशी जिल्हा धाराशिव खूप कधी पाऊस पडला किती चौदा तारखेला पाऊस पडला संध्याकाळी भयान अतिवृष्टी झाली जीव आम्ही गावात असताना ता आमचा जीव धोक्यात होता इतका गावा हुँ। हुँ। पूर गावाच्या सगळ्या चौकून पाणी कशाच काय पूर कस काय आला हे पूर अतिवृष्टीमुळे पूर आला भयंकर पाणी आलं वाहून गेला पूर्ण कॅनल सांडवा तुटून सगळे नुकसान मग खाली खालचे तर ऊस सुद्धा ऊसात सुद्धा जवळजवळ दहा दहा वीस वीस फूट पाणी होत गावाच्या खालील जे ऊस आहेत वीस फूट पाणी होत मग आता नुकसान पंचनामे पंचना चालू आहेत कृषी मंत्री आलते ओमदादा आलते साहेब सावंत आलते त्यांनी सगळे नुसकानीचे पंचनामे करून नुसकान भरपाई ताबुतोब देण्यात येईल असं सांगितलं किती शेतकऱ्याला किती एक हेक्टर किती अनुदान नुकसान झालं फोटो ऑइल हे रोमपर्टा उत्पन्न याच्यापेक्षा जास्त अनुदान मिळावं पूर्ण सोयाबीन आणि ऊसाचं नुकसान झालं कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं सोयाबीन आणि ऊस आत्ताची पिकं बरेचसे एक दोन घरही पडले गावातली त्यांना बी नुकसान भरपाई मिळेल काय नाव मामा तुमचं बाबू शेत आता बाबू बरं गाव गुडकी बरं किती शेत तुम्हाला दीड एकर दीड एकर पाणी झालंय पाणी पाऊस पडलेला कधी आला पाऊस चौदा तारखेला गळ्यावर पाणी आलं तुमच्या वेळी किती कसं पेरलो होत काय पेरलो तुझ्या सोयाबीन मग कसं ते सोयाबीनला पैसे कुठून आणले पेरायला बियाला काय वाट्याने काढले काय कर मग आता सगळं पाण्यात गेलं की पाण्यात गेलं सगळं कसं देणार आता पैसे मग देवाला तर कसं असं जण आता काय करायचं गेलं ते काय रोज जाऊन चाल धरून काहीतरी करून लोक देऊन नाही नाही देऊन का जमते नुकसान भरपाई मिळावी का कसं देवा लागल शासन कर्ज माफी करतो म्हणले होते अजून तर काही झालेलं नाही मग काय सांग तुमच्यावर आहे का कर्ज तर एक लाख रुपये शेतकऱ्या काय नाव करत शेत आहे पाहिजे घट नंबर तीनशे तीस सगळं लक्षात घेतल्या घोडकी परिसरात आहे मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते हा रस्ता होता घोडकी पासून इकडे जाणारा रस्ता पलीकडे पूल आहे आणि हा रस्ता वाहून गेला पुलाच्या अलीकडचा जो रस्ता आहे सगळा हा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला अतिवृष्टी झाली या भागामध्ये आणि हा जो रस्ता हा रस्ता संपूर्ण वाहून गेलाय बघा हे डांबर रोड होतं डांबर डांबर दाखवाजवळ जवळ बघा हे सगळं वाहून गेले पाण्याने हे इकडून इकडून पाणी आलं असं आणि जास्त पाण्याचा प्रवाह झाला आणि तिकडून हा रस्ता वाहून गेलाय आता इकडे दाखवा हे कॅमेरा हे बघा ही पलीकडची शेती इथे आहे ना सगळं हे वाहून गेले सगळं पाण्यानं अतिवृष्टी झाली खूप या भागामध्ये आणि पूर्ण रस्ता जो आहे तो वाहून गेल्यामुळं हा रस्ता बंद झाल्यामुळे हे परिसरातील नागरिकांची मोठी गैरसोय होत होती या मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत त्यांनी तात्काळ प्रशासनाला आदेश दिले आणि इथं काम सुरू झालंय बघा पलीकडे जे सीबी दाखवायचं आता ज्या ठिकाणी इथं काम सुरू आहे त्याच ठिकाणी आपण पोहोचलोय घोडकी परिसरातलं हा घोडकी गावाजवळच हा पूल आहे आणि त्या पुलाला लागून हा रस्ता होता वाहून गेलाय काय सांगायला आता हिथं काम सुरू झालंय Uh, काय घटना घडली होती कुण्या दिवशी घडली भरपूर पाणी आलतं कमीत कमी चारशे ते सहाशे मीटर पर्यंत पाणी होत टोटल आणि पाऊस एक आठ बारा तास पाऊस पडत होता संध्याकाळी सहा वाजता चालू झालेला होता ते सकाळी सहा सात वाजून तर पाऊस चालू होता पाऊस चालू असल्यामुळे धरण वरीच आहे वरीच आहे जवळ धरण असल्यामुळे सगळं हे एक दहा बारा खेड्यातलं पाणी धरणात येत आहे इंदापूर गोजवाडा दशमेगाव दळेवाडी जिन्नर या परिसरातलं घोडकी तिथलं पाणी येत असल्यामुळं ओवर झालं सगळं पाणी भरपूर स्वरूपात पाणी आल्यामुळं साईडचा पुलाच्या साईडचा भाग वाहून गेलाय आणि भाग वाहून गेल्याच्या नंतर बाकीचे मंत्री आलेले होते साहेब आले पाहणी करून गेले पाहणी करून गेल्याच्या नंतर दोन दिवसानंतर केशव साहेब आले साहेबांना आदेश दिला आमदार साहेबांना की बाबा ही काम चालू करा सावंत साहेब सावंत साहेबांना आदेश दिला की तात्काळ काम चालू करा शासन पैसे देईन न पण शासनाने बी दक्षता घेतली इस्टिमेट झालं आणि काम तुरीच चालू झालं काम कसं चालू झालं मग कोणी सांगितलं साहेबांना आदेश दिल्याच्या नंतर शासकीय कर्मचारी आलते अधिकारी लोक सगळी आल धाराशिव वाशीचे ब्याऐंशीचे आणि तात्काळ काम चालू करा म्हणले आणि तुम्ही नसल करत काम चालू तर मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो ती काम चालू करून घ्या पण इस्टिमेट झालं आणि काम बी चालू झालं साहेबांना आदेश दिल्याच्या नंतर तात्काळ म्हणजे साहेब आले आले एक तासात काम चालू झालं काय नुकसान काय झालंय आता पूर्ण खालचं शेतीचं वगैरे नुकसान शेती वाहून गेली एक नऊ ते दहा विरी बुजल्यात सगळ्या मातीनं मुर्मान दहा विहिरी बुजल्या सगळ्या टोटलचं नुकसान कसं आता पंचनामे साहेबांना करायला सांगितलेत सावंत साहेबांना आमदार साहेबांना पंचनामे करायला सांगितलेत पण तहसीलदार दोन वेळेस येऊन गेले दोन ते तीन वेळेस तहसीलदार साहेब बी आले तहसीलदार साहेबांना स्वतः पाहणी केली किंवा जी भाग वाहून गेला ज्या ज्या विहिरी वाहून गेल्या त्यांचे पंचनामे केलेत तहसीलदार साहेब आलते साहेब आलते परत आमचे नागजी नायकोडे होते शिवार स्वामी होते बाळासाहेब मांगले जिल्हा प्रमुख होते सत्यवान का होते तालुका अध्यक्ष सगळ्यांनी येऊन आदेश देऊन सांगून गेलेत तुम्ही काय करता सरपंच आहे मी गावचं काय नाव तुमचं माउली देशमुख आता मला सांगा हे ही घटना घडल्यानंतर किती वेळात तिथं यंत्रणा ही अर्ध्या तास दोन दिवसानंतर का तर पाणी भरपूर होत दोन दिवस पाणी वसरायला लागलं दोन दिवस पाणी वसरल्यानंतर ही बाबळी वाहून आलेल्या होत्या पुलावर ते आम्ही आधी बाबळी काढून घेतल्या पाणी कमी केलं आणि साहेब आले एक अर्ध्या तासात काम चालू केलं केशव साहेब आले की काम चालू झाले हो सध्या परिस्थिती आता आता काम चालू आहे प्रत्येक काम क्लिअर करून घ्यायचं सांगितलंय साहेब येणार आहेत स्वतः केशव साहेब आमचे आमदार तानाजीराव सावंत साहेब येणार आहेत स्वतः पाणीला बघून जाणार आहेत काय परिस्थिती सगळ्या भागाची सध्या एक चार पाच महिने झाला आजारी असल्यामुळे साहेब मतदारसंघात आलेले नाहीत फिरत नाही म्हणत फिरत नाहीत म्हणले की साहेब साहेब फिरत नाहीत साहेबाचं आजार आहे साहेबाचा साहेब आजारातून आता एकदा बाहेर आले की ह्या महिन्यात सगळा दौरा करणार आहेत मतदारसंघात येणार आहेत तालुक्यात येणार आहेत आणि साहेबांना आदेश दिलेत किंवा जिथं आपली शासनाची यंत्रणा पोहोचत नाही तिथं आपली यंत्रणा पोहोच करा आणि आपली यंत्रणा कुठेही कमी पडली पाहिजे असे साहेबांचे आदेश आहेत डायरेक्ट तीन पैसे लागू द्या चाळीस लाख लागू द्या पन्नास लाख लागू द्या नाही तर पाच कोटी लागू द्या साहेबांचे आदेश आहेत की काम चालू झालं पाहिजे आणि मतदाराला ज्यांना साहेबाला मतदान केलंय आणि नाही केलं ह्या लोकांचा सधील गैरसोय होता कामा नाही असं साहेबांचे आदेश आहे डायरेक्ट काय लोकांना लोकांना काय आमचं गाव एकशे चौदा मतांना मायनस आहे साहेबाला साहेबाला एकशे चौदा मताना मायनस असताना सधील साहेबांना एकही न लावता काम चालू केलं आणि असं की बाबा कुणावर लक्ष नाही किंवा कुणाचा फोन गेलाय किंवा कुणाला आर्थिक मदत असू द्या किंवा शासकीय असू द्या दोन मिनिटात आमची यंत्रणा धनू साहेब आहेत परांड्यातून केशव साहेब आहेत वाशिम मधून सत्यवान कापाडजी आहेत शिवार स्वामी आहेत बाळासाहेब मांगले आहेत ही सगळी यंत्रणा आमची तालुक्यातली कामाला लावून साहेबांना सांगितलेले मी आजारी आहे तोपर्यंत तुम्ही जाती स्वतः सगळ्याला लक्ष द्या काम आपलं व्यवस्थित झालं पाहिजे कुठलाही मतदार आपल्यावर नाराज झाला ना पाहिजे हे साहेब काळजी घेतात स्वतः बघा इथं माऊली देशमुख या गावचे सरपंच आहेत मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली काय सांगाल तुमचं काय नाव जयचंद्र चंद्र देशमुख बरं काय घटना घडली होती पाणी भरपूर आलत <laughs> पाण्यामुळे हा रोड सगळा वाहून गेला रोड वाहून गेल्याच्या नंतर सगळीच नेते मंडळी येऊन बघून गेली पण केशव साहेब आले की एक अर्ध्या तास काम चालू केलं आता किती के, के दिवस लागला अजून कामाला काय दोन दिवसात पूर्ण होईल चार दिवस झालं चालू केलंय आम्ही आणि तीन चार दिवसात संपेल शेतीचं नुकसान झालं खाली शेतीचं भरपूर नुकसान झाले सगळ्या उसाने सोयाबीन मध्ये टोटल पाणी शिरलंय सहाशे ते आठशे मीटर लांब पाणी होत बघा रोज अधिकारी येते आता आलेत बेंशी चे इंजिनियर रोज डिली इंजिनियर येऊन काम जे आहे ते प्रशासनामार्फत चालू प्रशासनानं चालू करायला आले दिले साहेबांना किंवा हे काम चालू करा आणि साहेबांनी एवढं बी सांगितलं केशव साहेबांना जर प्रशासनाच्या मध्ये तेवढं बसत नसेल तर जी काय वरचे पैसे लागते ती आपण आपल्या स्वतःच्या सो खर्चातून टाकू असं साहेब हे येऊन स्वतः आले घेऊन गेले अख्खं गाव होतं त्या दिवशी साहेब आले त्यावेळेस आणि साहेबांना सांगितले प्रशासनाच्या भागात जर बाबा एक पाच लाख रुपये खर्च येत असेल आणि तिथं सात लाख दहा लाख खर्च लागत असेल तर उर्वरित रक्कम आपण टाकू पण काम चांगल्या स्वरूपाचं झालं पाहिजे आणि क्लिअर झालं पाहिजे क्वालिटी काम दिसलं पाहिजे की ह्या ह्याच्यानंतर अशी गोष्ट इथं घडता नये अशी साहेबांना दक्षता घ्यायला सांगितली क्लिअर बघा इथं अं डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा मतदारसंघ आहे आमदार येते या आम्दर मतदारसंघाचे वाशी तालुक्यातल्या घोडकी गावामध्ये इकडून पाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहत होतं आणि अतिशय जास्त अतिवृष्टी झाल्यामुळे या भागामध्ये आणखीन सुद्धा पाणी वाहत आहे बघा इकडे दाखवा हे बघा आणि अशा परिस्थितीमध्ये हा रोज हा जो रस्ता आहे वाहून गेलाय पूर्ण इकडे बघा हे आणि इथं खड्डा पडलेला आहे त्यामुळे इथं वाहनं वगैरे जाण्या येण्यासाठी इकडे अडथळा होत होता तात्काळ या ठिकाणी केशव सावंत जे आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांची पुतणे आहेत त्यांनी या घटनास्थळी इथं भेट दिली आणि जिथं नुकसान झालेलं आहे त्या भागामध्ये भेट देऊन आता बघा इथं तिथे जेसीबी आहे या जेसीबीचे सायन प्रशासनाला आदेश दिले आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आणि इथं तात्काळ काम सुरू झालेलं आहे थेट ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्याच ठिकाणी मी आता पोहोचलेलं आहे बघा इकडे कॅमेरा दाखवा आता इथं बघा लाईव दृश्य दाखवतोय आम्ही हे बघा हे काम इथं सुरू झालेलं आहे सध्या दोन दिवस उशीर लागला कामाला थोडं पाणी इथं या भागात होतं असं इथल्या सरपंचांनी सांगितलं तिकडे प्रशासनाचे अधिकारी सुद्धा आलेले आहेत आणि इथं ट्रॅक्टर वगैरे येते पलीकडून घोडकी गाव आणि घोडकी गावाचा हा परिसर आणि इथं अधिकारी जे आलेले आहेत ते अधिकारी सुद्धा इथं पोहोचलेले जातात या ठिकाणी आणि कामाला सुरुवात झालेली आहे विषय आरपार आणि थेट दाखवणार फक्त आमचं टुडे समाचार न्यूज चॅनल आहे आमच्या चॅनल वर चार कोटी पंच्याण्णव लाखापेक्षा जास्त आहेत तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा वेगळी मुलाखत थेट बांधावर जाऊन आम्ही वेगळ्या मुलाखती दाखवतोय बघा वाशी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणात पाऊस झाला आणि मी घोडकी या शिवारात आहे इथं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे तसंच या घोडकी जे गाव आहे त्या गावाच्या बाजूला जे पूल आहे त्या पुलाच्या बाजूला रस्ता जो होता रोड होता तो संपूर्णतः वाहून गेलेला आहे त्याच्यामुळं बाजूला आजूबाजूला जे शेती आहे ते विहिरीवाले नुकसान असतील त्या विहिरीचं ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे विहिरी सुद्धा खूप काही या परिसरामधल्या ज्या विहिरी होत्या शेतकऱ्याच्या त्या विहिरी सुद्धा बुजलेल्या आहे शेतातली माती सुद्धा वाहून गेलेली आहे मी सर्व तुम्हाला हा विषय दाखवलेला आहे विषय कोणते असो आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचं खूप पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे अतिवृष्टीच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं मदत करणं साध्या गरजेचं आहे मी हुकमत मुलानी घोडकी तालुकावासी जिल्हा उस्मानाबाद धाराशिव